भाजपला रोखण्यासाठी प्रियांका गांधींनी एक नवी खेळी खेळली आहे. या खेळीमुळे धर्मनिरपेक्ष मतांमध्ये नाही तर उलट भाजपच्याच मतांमध्ये फूट पडणार आहे.
भाजपला रोखण्यासाठी प्रियांकांचा मास्टर प्लॅन, धर्मनिरपेक्ष मतांमधली फूट रोखण्याची खेळी. धर्मनिरपेक्ष नाही, आता भाजपच्याच मतांमध्ये फूट पडणार. भाजपला रोखण्यासाठी प्रियांका गांधींनी एक नवी खेळी खेळली आहे. जातीय समीकरणांवर आधारित ही खेळी काँग्रेसचा मास्टर प्लॅन मानला जाते. जिथे जिथे भाजपचे तगडे उमेदवार असतील तिथे तिथे काँग्रेसनं भाजपच्या उमेदवाराच्या जातीचे उमेदवार द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे भाजपच्याच मतांमध्ये थोड्या प्रमाणात का होईना फूट पडण्याची शक्यता वर्तवली जाते. या जातीय समीकरणांवर आधारित खेळीमागे priyanka gandhi असल्याची चर्चा आहे.
काँग्रेसला या सगळ्या उत्तर प्रदेशच्या लढाईमध्ये कुठे स्थान नव्हतं. हे स्थान जरी नव्हतं तरी आपली जी एक न्यूसेन्स व्हॅल्यू आहे ती भाजपच्या विरोधात वापरण्याची योजना मला वाटतं काँग्रेसने आखलेली आहे. त्यामुळं भाजपचे जे सगळे उच्चवर्णीय उमेदवार आहेत त्या ठिकाणी काँग्रेसने त्याच समाजाचे उमेदवार देऊन भाजपच्या मतांमध्ये विभागणी करण्याचं आणि सपा आणि बसपला एक प्रकारे अदृश्य फायदा करून देण्याची रणनीती आखण्यात आलेली आहे.
केवळ इतकंच नाही तर ज्या ज्या राज्यात प्रादेशिक पक्ष congress आणि भाजप असा तिरंगी सामना रंगणारे तिथेही हीच खेळी काँग्रेसकडनं खेळण्यात आली आहे. सपा बसपाच्या अनेक मुस्लिम दलित उमेदवारांविरोधात भाजपकडून उच्चवर्णीय उमेदवार देण्यात आले आहेत. अशावेळी मुस्लिम दलित उमेदवार न देता उच्चवर्णीय उमेदवार देऊन भाजपच्याच मतांमध्ये फूट पाडण्याची खेळी काँग्रेसकडून खेळली जाते. हीच खेळी आता देशभरात खेळण्याच्या तयारीत congress आहे. आता या खेळीचा काँग्रेसला कितपत फायदा होतो हे काही दिवसातच समजेल. Amol Kavitkar, Saam TV, Pune.